नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आज पुन्हा थोडंसं म्हटलं मनोगत करावं, कारण तुमच्याशी बोलून बरं वाटतं, कधीतरी मन हलकं होतं, मनातल्या गोष्टी बोलल्या की बरं वाटतं. यूट्यूबचा चॅनल आहे, माझे व्हिडिओ तुम्ही सगळ्याजणी पाहता, सगळेजण पाहता आणि तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोचतात, काही कमेंट वगैरे येतात आणि व्ह्यूज देखील चांगले असतात माझ्या व्हिडिओला. बरं वाटतं हे सगळं बघून. पण कधीतरी असं समोरच्यांशी बोललं म्हणजे तुमच्याशी बोललं की बरं वाटतं. आणि मी जेव्हापासून माझं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे तेव्हापासून मी अनेक वेळा तुमच्याशी माझं मन मन व्यक्त केलेलं आहे, तुमच्यासमोर माझं मनोगत ठेवलेलं आहे. तर आज देखील मी म्हटलं थोडंसं बोलावं तुमच्याशी. आणि खूप म्हणजे हल्ली व्हिडिओ माझे येत नाही. आता तर जवळजवळ 1-1.5 महिना झाला मी व्हिडिओच टाकला नाही आणि या वर्षभरामध्ये म्हणजे व्हिडिओ मी टाकलेतच नाही आहेत. कारण याचं कारण की गेल्या गेल्या वर्षी माझा थोडासा अपघात झालेला, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बंद झाले होते. 6 महिने तर चॅनलच बंद होता. त्याच्यानंतर राहिलेले 6 महिने जसं जसं माझा हात कवर होत गेला ना तसं तसं मी छोटे छोटे व्हिडिओ वगैरे करत गेली. कधी स्वयंपाकाचा, कधी घरात केलेला स्वयंपाक दाखवला, कधी बाहेर गेल्यानंतर दाखवलं. तर आज पण इथे माझी बचत गटाची मीटिंग होती, सगळ्या महिला आल्या होत्या आणि इथे मी माझ्या आज खालच्या रूमवर आलेली आहे. आणि इथे महिला आल्या, महिला मीटिंग वगैरे झाली, महिला निघून गेल्या. मग असं वाटतं चला एक छोटासा व्हिडिओ करा म्हणून मग मी हा व्हिडिओ केला आज. तर माझं 2000 वॉच टाईम झालं होतं आणि 2000 तास अजून व्हायचे होते, पण मला तेवढा आत्मविश्वास होता की मी लवकरच ते पण 2000 तास पूर्ण करेल. पण मध्येतच असं थोडासा एक वाईट प्रसंग घडला आणि जे 2000 तास झालेले ते देखील माझे आता कमी कमी होत गेले. कारण यूट्यूबचा नियम आहे की 365 दिवसाचा आणि माझ्या सुरुवातीच्या व्हिडिओंना खूप व्ह्यूज होते आणि सुरुवातीचे व्हिडिओ माझे खूप चालत होते. आणि आता कसं चॅनलच मागे पडलं आहे, त्यामुळे अगदी कितीही चांगला व्हिडिओ केला तरी लोकं त्याच्याकडे क्लिक करत नाही त्याच्यावर. त्याच्यामुळे माझे व्ह्यूज देखील आता येत नाही, कमेंट देखील येत नाही, लाईक देखील येत नाही जास्त. मग मी काय केलं आता, म्हटलं की आज जरा बसले तर निवांत थोडंसं मनोगत तरी करावं म्हणून मग तुमच्याशी बोलावंसं वाटलं म्हणून हा छोटासा व्हिडिओ केला. तर सुरुवातीच्या व्हिडिओंचे जे व्ह्यूज होते, आता आपण एक दिवस पुढे गेलो की आपल्या 365 दिवसातला एक दिवस मागचा कमी होतो, तसं माझं झालं या चॅनलचं. कारण जे माझे सुरुवातीचे व्ह्यूज होते, सुरुवातीचे व्हिडिओ चांगले, व्ह्यूज चांगले होते, ते मी इकडे एक दिवस पुढे गेली आणि आत्ता वर्षभरामध्ये माझे व्हिडिओ आले नाही, व्ह्यूज नाही, मला काहीसुद्धा नाही. त्याच्यामुळे मागे जे माझं वॉच टाईम होतं ते सगळं वॉच टाईम माझं कमी कमी होत गेलेलं आहे. आणि आत्ता 2000 वॉच टाईम होतं माझं आणि आत्ता माझ्या चॅनलचं फक्त 200 वॉच टाईम आहे. तर त्या गोष्टीचं मला वाईट वाटतं कुठेतरी, कारण का मी ज्यावेळेस माझं चॅनल चालू केलं त्यावेळेस मला म्हणजे इतका आनंद होता तो की मी यूट्यूबचं चॅनल चालू केलेलं आहे.
तर त्यावेळचा तो आनंद वेगळाच असतो. कारण का मला वाटत होतं मी यूट्यूबचं चॅनल चालू केलं आणि त्या पद्धतीने मग ती किचनमध्ये सगळ्या प्लॅटफॉर्मवर आरास, भांडी मांडणं, छोट्या छोट्या वाट्या मांडणं, साहित्य दाखवणं आणि किचन अगदी व्यवस्थित ठेवणं, का तर आपला हा व्हिडिओ सगळेजण पाहणार आहेत, अशा पद्धतीने सुरुवात होती ती. पण नंतर पुढे जाऊन मग हळूहळू ते सगळं कमी होत गेलं आणि आता एक वर्ष तर बरंच सगळं कमी झालेलं आहे. पण मला माझी ती एक आवड आहे आणि मला असं वाटतं त्याच्यात करावं. जरी माझा थोडासा हात निकामा वगैरे झाला असेल, म्हणजे निकामी झाला असेल, तरी पण माझी ती आवड मला जपावीशी वाटते. म्हणून मग आज थोडासा वेळ भेटला, थोडंसं घर पण रिकामं होतं, वेळ भेटला तर म्हटलं थोडंसं मनोगत करावं तुमच्याशी, म्हणून मग हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. पण ठरवलं आहे मनाने की आत्ता घरामध्ये जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा अगदी छोटासा का व्हिडिओ, अगदी 2 मिनटाचा असू दे, 1 मिनटाचा असू दे, पण व्हिडिओ मी रोजच्या रोज करेल. कारण का गेले 3-4 महिने झाले मी अशीच म्हणते, एखादा व्हिडिओ टाकते आणि त्या दिवशी बोलते तुमच्याशी की मी सतत आता व्हिडिओ टाकेन म्हणून, पण मला ते काही शक्य होतच नाही. आणि सगळं रोजचं जे रुटीन असतं ते देखील बदली झालेलं आहे आणि वाईट वाटतं. म्हणजे पूर्वी मी जो यूट्यूब चॅनल माझा चालू केला आणि त्यावेळची ती जी तगमग असायची, त्यावेळी नाही रोजच्या रोज व्हिडिओ आपल्याला टाकायचंच आहे, मग ते रोज अगदी नीतिनियमाने सकाळची कामं उरका, घरातलं सगळं साफसफाई करा, कारण व्हिडिओ करायचं आहे. किचनमध्ये एवढा एवढासा छोटासा किचन, त्याच्यामध्ये सगळं जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवून मग रेसिपीची मांडणी करायची. ह्या सगळ्या गोष्टी आता मागे पडलेल्या आहेत. पण वाईट तर खूप वाटतं मला, पण मी आता पुन्हा नव्याने चालू करते. जरी माझं वॉच टाईम परत म्हणजे अगदी 2000वरून 200पर्यंत आलेलं आहे, पण मला असं वाटतं की मी पुन्हा नव्याने सुरुवात केली तर मी नक्कीच वर्षभरामध्ये 4000 माझं वॉच टाईम पूर्ण करेल. आणि माझ्यामध्ये ती जिद्द आहे, मी एकदा करीन ठरवलं की ते करतेच करते. तर म्हटलं चला आज म्हणजे मनापासून असं वाटलं की 2 मिनटाचा का होईना, 4 मिनटाचा का होईना, पण तुमच्याशी बोलावं. आणि मला बोलायला खूप आवडतं, काही असू दे मनातलं तुमच्यापर्यंत पोचवलं की बरं वाटतं. तर हेच मला आजचा माझा असाच व्हिडिओ आहे आणि आजपासून मी खरंच सुरुवात करते. उद्यापासून नक्की माझ्या अगदी 1 मिनटाचा, 2 मिनटाचा पण मी व्हिडिओ टाकण्याचं सातत्य ठेवणार आहे आणि व्हिडिओ टाकणार आहे. तर आता एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. पुन्हा पुन्हा मी व्हिडिओ करणार म्हणजे करणार असं मी ठरवलेलंच आहे मनाने. रोज मी ठरवते की व्हिडिओ करीन करीन, पण काही असं होतं ना की कुठे ना कुठे वेळ तो निघून जातो आणि सकाळ आणि लगेचच संध्याकाळ होते आणि मग माझ्या डोक्यात येतं की मी काल बोलली होती व्हिडिओ करायचं ठरवलं होतं पण ते राहून गेलं. पण आज मी ह्याच्यासाठी आज मी बोलते की नाही, आज मी जो व्हिडिओ टाकलेला आहे तर उद्या मी खरंच अगदी 1 मिनटाचा असू दे, 2 मिनटाचा असू दे, 3 मिनटाचा असू दे, पण मी व्हिडिओ टाकणार रोजच्या रोज माझ्या चॅनलवर. आणि माझं जे वॉच टाईम गेलेलं आहे आणि माझा चॅनल जो मागे पडलेला आहे तो मी पुढे नेईल परत. तर हेच मला सांगायचं होतं, म्हणून हा छोटासा व्हिडिओ केला. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.